भिवंडी लोकसभा मतदारसंघात महायुती तसेच महाविकास आघाडीचे तुल्यबळ उमेदवार रिंगणात असतानाच ठाणे व पालघर जिल्ह्यात सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक सेवा कार्य करणाऱ्या जिजाऊ संघटनेचे संस्थापक निलेश सांबरे यांनी उमेदवारी अर्ज जाहीर करत आज मोठं शक्ती प्रदर्शन करत आपली उमेदवारी अर्ज दाखल केलाय. विक्रमगड तालुक्यातील झाडपोली येथून सकाळपासून ठिकठिकाणी देवदर्शन करत भिवंडीत दाखल झाल्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणाहून भव्य अशा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये जिजाऊ संघटनेचे भिवंडी, वाडा, शहापूर, मुरबाड, कल्याण या परिसरातील कार्यकर्त्यांसोबतच वंचित बहुजन आघाडी तसेच इतर विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी मोठं शक्ती प्रदर्शन या निमित्ताने केलं. आम्ही कोणतंही शक्ती प्रदर्शन केलं नसून ज्यांच्याकडे कोणती शक्ती नसते त्यांना शक्ती प्रदर्शन करण्याची गरज भासते. आमच्या जिजाऊ संघटनेचे मागील 15 वर्षांपासून काम आहे आणि त्यामुळे संघटनेच्या कामावर प्रेम करणारे असंख्य नागरिक या ठिकाणी माझ्या समर्थनार्थ उपस्थित झालेत. 2 आणि 3 तारखेला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी येणाऱ्या नेत्यांना माझी विनंती आहे की त्यांनी फार लांब न जाता भिवंडी शहरातील, भिवंडी तालुक्यातील झालेली दुरावस्था आपण जवळून पहा. एकट्या बारामतीचा अथवा नागपूरचा विकास झाला म्हणजे महाराष्ट्राचा विकास झाला असं होत नाही. त्यांनी भिवंडीच्या जनतेला पाहिल्यानंतर त्यांना समजून घेईन की जनतेमध्ये किती असंतोष आहे. नागपूर आणि बारामतीपेक्षा सुजलाम सुफलाम भिवंडी लोकसभा मतदारसंघ करून या भागातील जनतेला आम्ही मोफत शिक्षण पैसे न घेता देतो. जिजाऊच्या माध्यमातून आम्ही या जिल्ह्यातील नागरिकांना मोफत शिक्षण, आरोग्य या सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. आम्ही कोणासमोर आव्हान उभं केलं नाही, तर आमचा विजय 28 जानेवारीला शहापूर येथील निर्धार मेळाव्यातच झालाय. आम्ही काम केलेलं असल्यामुळे संघर्ष करण्याची गरज नाही. आमच्याबरोबर समाज आहे, मतदार आहेत, ज्यांना हृदय आहे, ज्यांना जिजाऊचं काम माहीत आहे, ते सर्वच आमच्या सोबत आहेत असा विश्वास निलेश सांबरे यांनी व्यक्त केलाय. मी अपक्ष व भारतीय काँग्रेस पक्षाच्या नावाने उमेदवारी अर्ज दाखल केलाय. माझी उमेदवारी जवळजवळ फायनल झाली होती, परंतु कोणीतरी सुपारी घेऊन बाळ्यामामाचा बळी दिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भिवंडी लोकसभा क्षेत्रात ताकद नसताना त्यांनी तेथे उमेदवारी दिलेली आहे. अजून आमच्याकडून प्रयत्न सुरू आहेत, त्यामुळे एबी फॉर्म भेटला तर मी अजूनही काँग्रेसचा उमेदवार असणार आहे, असं खळबळजनक विधान निलेश सांबरे यांनी केलंय. आमच्याकडे नेता वगैरे काही पद्धत नाही. आम्ही सर्वसामान्यांचे लोकप्रतिनिधी बनणार आहोत, ज्यामुळे इथल्या लोकांच्या समस्या जाणून घेतलेला आहे. त्यामुळे आम्ही आमच्या कुटुंबियांना घेऊन हा उमेदवारी अर्ज दाखल केलाय. जिजाऊच्या माध्यमातून आरोग्य व शैक्षणिक जे सेवा कार्य केलंय त्यांच्या माध्यमातून 6 लाखाहून अधिक मतदान आपल्या पारड्यात पडेल असा विश्वास निलेश सांबरे यांनी व्यक्त केलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
उमेदवारी फायनल झाली होती, परंतु मध्येच कोणीतरी सुपारी घेऊन बिचाऱ्या बाळ्यामामाचा बळी दिलेला आहे. त्यामुळे अडचण निर्माण झाली, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, शरद पवार पक्षाचं या जिल्ह्यामध्ये आहेच काही नाही. जे होते ते काँग्रेसचे नगरसेवक तिकडे बनवले होते. जिल्हाध्यक्ष आहे इथला भिवंडीचा, तो काँग्रेसचा आहे. त्यामुळे स्वतःचं काही अस्तित्व नसल्यामुळे काँग्रेसच्याकडनं बोलणं चालू आहे आमचं. कदाचित एबी फॉर्म मिळाला तर आम्ही तो काँग्रेसकडून लढण्याचा स्वागत करू. सर, प्रेम आहे आमच्यावर. आमच्याकडे कुठल्या नेत्याची गरज नाही. आम्ही सर्वसामान्य निलेश सांबरे कार्यकर्ता आहे आणि निलेश सांबरेबरोबर त्यांची आई होती, बहिणी होत्या, सर्व भाची होती किंवा वंचित बहुजन आघाडीचे होते. आमच्याकडे नेता वगैरे काही सिस्टम, नेते येतात, फक्त मोठे मोठे भाषणं देऊन निघून जातात. आम्ही भिवंडीचा गल्ली बोल बघितले, भिवंडी मतदारसंघातला प्रत्येक बूथ ना बूथ, गाव ना गाव बघितलं, तिथल्या समस्या बघितल्या आणि त्या समस्या निराकरण करण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात जनसमुदाय आलेला आहे. साधारण लाखभर लोक तरी कमीत कमी असतील. त्यांना सांगितले गुणिले 10 करा, आपले गुणिले 5 करा, तरी पण आम्हाला 6 लाख मतं मिळणार आहे. त्यांना पण विचारा, सत्ताधाऱ्यांना विचारा आणि 3 तारखेला येणारे सत्ताधाऱ्यांना विचारा का तुम्ही या लोकसभेमध्ये माणसं राहतात, तुम्ही जशी बारामती सदृम सबरूम केली, तसं तुम्ही नागपूर केलं, त्याप्रमाणे तुम्ही भिवंडीसाठी काय केलं?